स्वराज्य मराठी न्यूज, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य झुंझारराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आष्टा येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 आणि 12मध्ये खाऊ आणि वही पेन वाटप करण्यात आले. तसेच सोमलिंग तलाव परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. याचबरोबर आधार वृद्धाश्रमात जिलेबी वाटप करण्यात आले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष विशाल शिंदे, पतसंस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब हालुंडे, व्हाईस चेअरमन मारुती सावंत, ज्येष्ठ नेते भूपाल खोत, पतसंस्थेचे संचालक राजू पाटील, समीर गायकवाड, अंकुश मदने, जैद देवळे, संदीप हालुंडे, महेंद्र वीरभक्त, सचिन मोरे, दीपक शिंदे, अनिकेत मदने, नाशिर हुसेन मुजावर, मानसिंग जाधव यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पतसंस्थेचे सचिव सुनील पाटील, सचिन मोरे, गौतम धनवडे, राजू ढोले, अमित पाटील, प्रतीक पाटील, चिन्मय शेटे, तुषार शिंदे, अमित वारे, राज वारे, अविनाश वीरभद्रे यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर रुगडे, आष्टा.